सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. बांधवांनो, आज आपण महाराष्ट्राच्या इतिहासातील एक महान अध्याय आठवणार आहोत. तो अध्याय म्हणजे मराठवाडा मुक्ती संग्राम. हा संग्राम फक्त शस्त्रांनी झालेला नव्हता, तर तो होता शौर्य, बलिदान, त्याग, स्वातंत्र्याच्या जाज्वल्य इतिहासाचा संग्राम. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. नमस्कार, मी अविनाश मोहिते आणि आपण पाहत आहात Avinash Mohite official Facebook page तसेच Avinash Mohite official YouTube channel. मित्रांनो, या फेसबुक पेजवरती, या युट्यूब चॅनलवरती जर पहिल्यांदाच आलेला असाल तर आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि आपल्या युट्यूब चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या. बांधवांनो, 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला देश ब्रिटिशांच्या जोखडातून मुक्त झाला. पण बांधवांनो, भारत स्वतंत्र झाला तरी हैदराबाद संस्थान मात्र स्वतंत्र भारतामध्ये सामील झालेले नव्हते. निजाम हा संस्थांचा शासक होता, त्याला स्वतःचे वेगळे अस्तित्व टिकवायचे होते आणि म्हणूनच मराठवाडा, तेलंगणा आणि कर्नाटकाचा काही भाग अजूनही भारतीय जनतेला खऱ्या स्वातंत्र्यापासून बांधवांनो वंचित ठेवण्यात आलेला होता. निजामाच्या कारभाराखाली मराठवाड्यातील जनतेवर मोठे अत्याचार आणि अन्याय होत होते. सामान्य माणसाला बोलण्याचा, जगण्याचा, शेती करण्याचं स्वातंत्र्य त्या काळी बिलकुल नव्हतं. शेतकऱ्यांवरती प्रचंड कर लादले जात होते. हिंदूंच्या मंदिरांवर सुद्धा बांधवांनो बंदी घालण्यात आली होती. शिक्षणामध्ये भेदभाव आणि दडपशाही सतत निजामाकडून सुरू होती. निजामाचे सैन्य व रजाकार नावाची अर्धसैनिकी टोळी गावोगावी दहशत पसरवत होती. बांधवांनो, मराठवाड्याच्या जनतेला स्वातंत्र्याची चाहूल लागलेली होती. देश स्वतंत्र झालाय पण आपण का नाही असा प्रश्न मात्र प्रत्येकाच्या मनात धगधगत होता. याच परिस्थितीत स्वातंत्र्य सैनिक पुढे सरसावले. होय, गोविंदभाई श्रॉफ, सिद्धेश्वर प्रसाद, गंगाधरराव देशमुख, शंकरराव चव्हाण, स्वातंत्र्यवीर वसंतराव नाईक अशा महान व्यक्तींनी अनेक वेळा अनेकांनी चळवळ उभी केली. निजामाला विरोध करण्यासाठी ठिकठिकाणी सत्याग्रह सुरू झाले, परंतु रजाकारांच्या अत्याचारामुळे चळवळ हिंसक स्वरूप रोज धारण करत होती. काशिम रजवीच्या नेतृत्वाखाली रजाकारांनी मराठवाड्यात नरसंहार सुरू केला. गावोगावात लोकांना मारहाण आणि लुटमार सुरू झाली. बांधवांनो, अनेक महिलांवर अत्याचार आणि अन्याय झाले. हजारो लोक विस्थापित झाले, परागंदा झाले. पण या भीषण परिस्थितीत देखील मराठवाड्याचे स्वातंत्र्य सैनिक डगमगले नाहीत.
त्यांनी आपले प्राण पणाला लावून बांधवांनो हा संग्राम सुरूच ठेवला. गोविंदभाई श्रॉफ यांना मराठवाड्याचे गांधी म्हणतात. त्यांनी अहिंसात्मक पद्धतीने लोकांना संघटित केले. खऱ्या अर्थानं रवींद्रनाथ टिळक, ज्योतिप्रकाश नारायण यांच्यासारख्या नेत्यांच्या विचारांचा प्रभाव मराठवाड्यावर होता. मित्रांनो, बीड, उस्मानाबाद, परभणी, लातूर, औरंगाबाद, जालना या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणात चळवळी उभ्या राहिल्या. या संग्रामात अनेक हुतात्मे झाले. त्यांचे रक्त या मातीत मिसळले. मराठवाड्याला अखेर स्वातंत्र्याची पहाट दिसली. मित्रांनो, भारतीय सरकारने निजामाच्या हट्टीपणाला वैतागून अखेर 13 सप्टेंबर 1948 रोजी सैनिकी मोहीम सुरू केली. या मोहिमेला ऑपरेशन पॉलो असे नाव दिले गेले. फक्त 5 दिवसात निजामाची सत्ता उलटून लावली, कोसळून टाकली. 17 सप्टेंबर 1948 रोजी निजामाने शरणागती पत्करली आणि अखेर मराठवाडा मुक्त झाला. 17 सप्टेंबर हा दिवस दरवर्षी मराठवाडा मुक्ती दिन म्हणून साजरा केला जातो. हा फक्त स्वातंत्र्याचा दिवस नाही, तर बलिदान, एकजूट आणि स्वाभिमानाचा दिवस आहे. मराठवाड्याच्या मातीनं अनेक वीर जन्माला घातले, ज्यांनी भारतीय एकतेसाठी आपले सर्वस्व अर्पण केले. बांधवांनो, आज आपण स्वतंत्र भारतात मोकळेपणानं जगतोय, श्वास घेतोय, पण हे स्वातंत्र्य आपल्याला सहज मिळालेले नाही. ते रक्ताच्या थेंबा थेंबाने, बलिदानाने आणि संग्रामाने मिळालेले, हे आपण विसरता कामा नये. म्हणून मराठवाडा मुक्ती संग्रामाची आठवण आज आपल्याला या ठिकाणी करून द्यावीशी वाटते. बांधवांनो, अन्यायाविरुद्ध लढा दिलाच पाहिजे. स्वातंत्र्य आणि स्वाभिमानासाठी कोणताही त्याग लहान नसतो, हे कायमस्वरूपी आपण लक्षात ठेवलं पाहिजे. एकतेतून शक्ती निर्माण होते, हे आपण कायमस्वरूपी लक्षात ठेवले पाहिजे. मराठवाडा मुक्ती संग्रामातील सर्व हुतात्म्यांना माझा कोटी कोटी प्रणाम. बांधवांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, अशी विनंती आपणा सर्वांना या ठिकाणी करतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम मित्रांनो.